होतं, मला पण एकदम मॅजिकच वाटलं ते. म्हणजे ज्या दिवशी मी FF क्लबला जॉईन केलं त्या दिवशीपासूनच मला ही हॅबिट लागली की पहिल्यांदा जीवनामध्ये मी सेव्हिंग करण्याच्या मार्गावर आलो. म्हणजे याच्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की सेव्हिंग म्हणजे मला माझ्या बँकच्या अकाउंटमध्ये पैसे राहणं म्हणजे माझी सेव्हिंग, हा एक माझा म्हणजे मुद्दा बनून गेला होता. पण जेव्हा इथे जॉईन केलो त्याच्यानंतर मला माहीत झालं की स्वतःची सुद्धा पिगी बँक असायला पाहिजे. महिनाभरातून मला तीनदा काही अमाऊंट कुठला मिळाला असेल, चारदा मिळाला असेल, तर त्याचा 5% to 10% मी बाजूला पहिले सेव्हिंगमध्ये टाकला आणि त्याच्यानंतर उरलेला अमाऊंट मग नंतर मी खर्च करण्याचा प्रयत्न केला. आणि काल जेव्हा म्हणजे मी तुम्हाला अक्षरशः सांगतो की काल जेव्हा मी पिगी बँक ओपन केली, मी आणि माझी वाईफ खाली बसलो होतो हॉलमध्ये आणि अक्षरशः तो डब्बा ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये तो जो अमाऊंट किंवा जो पैसे दिसले भरपूर सारे, तर माझ्यापेक्षा माझी मिसेस एकदम शॉक होऊन गेली का असं कसं झालं बा अचानक. म्हणजे 2 महिन्यापूर्वी आपल्याकडे आपलाच पैसा उरत नव्हता आणि आपल्या बँकेमध्ये काहीच बॅलन्स राहत नव्हता आणि आपल्याला पैसे उधार घ्यावे लागत होते बाकीच्यांकडून काही प्रमाणामध्ये. आणि आज आपण सगळं करून सुद्धा आपल्याकडे सेव्हिंग इतकी येत आहे. तर खरंच खूप मॅजिकल होतं आणि मला असा अनुभव आला की नक्कीच प्रत्येकाने आपल्याकडे जे काही इन्कम मिळत असते, म्हणजे ती कुठलीही असो, छोट्यातली छोटी जरी इन्कम असेल तरी त्याच्यातला काही भाग वाचवून आपण पिगी बँकमध्ये टाकला पाहिजे. म्हणजे एक मोठा अमाऊंट तुम्हाला तयार होण्यासाठी त्याच्यामध्ये खूप मोठी मदत होईल. आणि खरंच ते माझ्यासाठी खूप मॅजिकल होतं, एकदम असं जादूसारखं मला वाटलं. काल मी जेव्हा माझा पिगी बँक जेव्हा ओपन केला तेव्हा असं काहीतरी जादू झाली बा आणि मी काही पैसे टाकले आणि त्याचे अचानक डबल झाले, हाच अनुभव मला कालच्या याच्यामध्ये आला. आणि यातही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही या महिन्यामध्ये खूपच हॅपी आहोत. आम्ही दोघांनी एक चर्चा केली की याच्या पूर्वीचे महिने आणि आता हे 2 महिन्यामध्ये काय फरक पडला, तर आपल्याकडे सेव्हिंग आहे. म्हणजे महिन्याच्या शेवटी सुद्धा आमच्याकडे पैसा वाचून राहिला जो याच्यापूर्वी वाचत नव्हता, जो पिगी बँक एक्सरसाइजमुळे आम्हाला सक्सेसफुली ह्या गोष्टी करायला मिळाल्या त्याच्यामुळे. तर I am very thankful to Vallabh sir here. Vallabh सरांचा मी खूप इथे आभारी आहे की त्यांनी मला 1 to 1 सेशनमध्ये ह्या गोष्टी सांगितल्या होत्या आणि 1 to 1 सेशनमध्ये पहिल्यांदा मी माझ्या फायनान्सबद्दल क्लिअर झालो की मला लोन कसं क्लिअर करायचं आहे. कदाचित तुमच्यासोबत माझा हा सेशन झाला नसता 1 to 1चा, तर मी माझ्या डेप्थमध्येच आनंदी राहिलो असतो.